झाडेच झाडे लावू आपण तरच कमी होईल प्रदूषण. वा वा वा, काय यमक जुळलं बघा. मित्रांनो, झाड म्हणजे काय, झाडाची व्याख्या काय, तर ह्या खोडापासून जे या देठापर्यंत ज्या ज्या अनेक फांद्या याच्या फुटलेल्या आहेत या बारामाही वनस्पतीलाच आपण झाड असं म्हणतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे असं संत तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे. याचाच अर्थ आहे की निसर्गातील सर्व झाडे हे आपले मित्रच आहेत. मित्रांनो, झाडे लावण्याची योग्य वेळ हे 20 वर्षापूर्वी होती आणि तीच योग्य वेळ ही आता आहे. याचं कारण काय आहे मी तुम्हाला पुन्हा सांगतो पुढे व्हिडिओमध्ये पुढे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मानव, पशु, पक्षी, निसर्गातील अनेक कीटकनाशक, पाण्यातील अनेक जलचर प्राणी हे आपण सर्वच निसर्गाची लेकरं आहोत आणि एकमेकाचे सहकारीसुद्धा आहोत. या सगळ्यांचाच मिळून मला तर वाटतं निसर्गाच्या DNA तयार झालेला आहे. आणि याच निसर्गातील झाडे मानवाला काय काय देतात बघा. फुले, फळे, लाकूड, औषधं, सावली, एवढंच काय तर जमिनीची धूपसुद्धा झाडाने कमी होते. आणि आपण लहानपणाच्या पांगळ गाड्यापासून ते म्हातारपणाच्या आधारकाठीपर्यंत आपल्याला साथ हे झाडच देतो. आणि निसर्गाचं सौंदर्य हे झाडामुळेच जास्त सजलेलं आहे. मित्रांनो, एक झाड आपल्याला काय काय देऊ शकतं, तर एक झाड असणं, एका झाडामुळं हवेतील 20 किलो धूळ ही शोषली जाते एका झाडामुळे. तर प्रत्येक वर्षाला सुमारे 700 किलो ऑक्सिजन तयार करते हे एक झाड. आणि तेवढंच काय तर 20 टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याची क्षमता असते एका झाडात. उन्हाळ्यात आपण एखाद्या मोठ्या झाडाखाली जरी बसलो तर सरासरी तापमानापेक्षा त्या मोठ्या झाडाखालचं तापमान हे 4 अंश सेल्सिअस डिग्रीने कमी असतं. अनेक अभ्यासकाराच्या मते घरासमोर जर 10 झाडे असतील तर ते 10 झाडं ऑकस्टिक वॉलप्रमाणे काम करतात. म्हणजे बाहेरून येणारा ध्वनी, आवाज शोषून घेतात. चांगली झोप येते माणसाला त्या झाडाखाली, नैराश्य राहत नाही, माणसाचं आयुष्य 7 वर्ष वाढतं ते झाडं घरासमोर असल्यामुळे. आणि हेच झाडं हवेतील सर्व विषारी घटकं शोषून घेतात आणि आपल्याला स्वच्छ हवा देतात, म्हणजे ऑक्सिजन देतात. मित्रांनो, समस्या काय आहे, तर समस्या अशी आहे की झाडांची कत्तल होत आहे मोठ्या प्रमाणावर. त्याचा काय परिणाम होत आहे हे सांगतो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. लोकसंख्या वाढीमुळे एक स्पर्धाच निर्माण झालेली आहे. पर्यावरणाचा कसलाही विचार न करता अनेक झाडांची कत्तल केली जाते. आता झाडाची कत्तल कशासाठी केली जाते बघा. शैक्षणिक संस्था म्हणजे शाळा, कॉलेज वगैरे, आरोग्य संस्था, हॉस्पिटल वगैरे, औद्योगिक संस्था म्हणजे कारखाने वगैरे, रस्ते वाहतूक म्हणजे हायवे बनवण्यासाठी, आणि एवढंच काय तर वसाहतीकरण, शहरी भागातील मोठ्या मोठ्या अपार्टमेंट बांधण्यासाठी.
हे मागील 3 दशकापासून असंच चालू आहे वृक्षतोड. आणि हे वृक्षतोड असंच चालू राहिली तर का होईल बघा. आणि या सर्व कारणामुळे मागील 30 वर्षापासून वृक्षाची मोठ्या प्रमाणावर कत्तल होत आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की झाड लावण्याची योग्य वेळ 20 वर्षापूर्वी होती, तीच आत्ता आहे या कारणाने. आणि ही वृक्षतोड कोण करत आहे बघा, भारतातल्या 140 करोड लोकांपैकी 80 करोड लोक आपण. आजही भारत सरकार आपल्याला मोफतचं राशन देतं 80 करोड लोकांना. उरलेल्या 60 करोड लोकांमधल्याच लोकांनी या वृक्षाची वाट लावलेली आहे. कारण 80 करोड लोकांना काय पाहिजे? रोजगार पाहिजे, खाणं आणि जगणं हेच पाहिजे. ते झाडं कशाला तोडतील? मग या पैसेवाल्या लोकांनीच या झाडांची कत्तल करायला सुरू केलेली आहे. बरं, झाडांची कत्तल केल्यानं काय होतं, तुम्हाला मागं सांगितलं होतं की एका वृक्षामुळे 80 किलो ऑक्सिजन, 700 किलो ऑक्सिजन तयार होतं. त्या 700 किलो ऑक्सिजनला आपण मुकतो. 20 टन कार्बन डायऑक्साईड ते झाडं शोषून घेतात, त्याचा बोजा आपल्यावर असंच राहतो. आणि हवेतील 20 किलो धूळ ही शोषून घेण्याचं ओझंसुद्धा आपल्यावर राहतं हे झाड तोडल्यामुळं. आणि हे फक्त एक झाड तोडल्यामुळं असं आहे. तर आपण तर जंगलाच्या जंगलं नष्ट करतोय. अशा या वृक्षतोडीमुळं जलचक्रच बंद पडतं आणि निसर्गाचा समतोल बिघडून जातं. उन्हाळ्यात भयंकर उन्हाळा राहतो, पावसाळ्यात कोरडा दुष्काळ राहतो. यामुळे कष्टकरी शेतकरी मजुरांचे हाल होतात, त्यांचा अर्थचक्र बंद पडतो, म्हणजे लक्ष्मी येणं बंद राहतो. उन्हाळ्यात भरपूर ऊन, पावसाळ्यात पाऊस नाही, रोजगार भेटणार कुठून? आणि ही समस्या आपल्या महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, तर जगभरात सर्वत्र पसरलेली आहे. मित्रांनो, विज्ञानाने केलेली मानवासाठी प्रगती हे मानवासाठी धोकादायक होत चाललेली आहे. याचं कारण वृक्षतोड हे विज्ञानामुळेच चालू झालेलं आहे. विज्ञानाची प्रगती म्हणजेच वृक्षतोड होय. तुम्हाला सांगतो, आपण एखाद्या मित्राला फोन लावायचं झालं, एक सेकंदात ते मुंबई, दिल्ली, पुण्याला कुठे असेल तिथं फोन लावून बोलतो आपण त्यांना. त्यात काय होतं, आपण जे फोनवर बोलतो त्यांना मोबाईल टावरच्या रेडिएशनमध्ये जर चिमणी आली तर चिमणीचा मृत्यू होतो. मग चिमणी, तुम्ही म्हणता चिमणीचं काय काम आहे? चिमणी जगते कशावर? कीटकनाशक, किडे मकोडे खाऊन. एखाद्या झाडाला जर कीटकनाशक लागलं, किडे मकोडे लागले, कीटक लागले तर ते झाड वाळून जातं. मग त्यांना खाण्याचं काम चिमणी करतात, ते झाड सुरक्षित राहतं. आपण तर वृक्षतोड करतोयच, पण जे वाचवतंय त्यांनाही मारून टाकतोय. आणि या विज्ञानाच्या प्रगतीमुळे ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढायला लागलेलं आहे. जागतिक तापमान वाढल्याने ओझोनचा थर कमी होत चाललेला आहे. आता ओझोन काय? ओझोन म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जे आपण राहतो इथून 30 ते 35 किलोमीटरवरती 3-4 मिलीमीटरचा एक ऑक्सिजनचा थर राहतो, त्याला ओझोन म्हणतात. जसं ऑक्सिजनला आपण O2 म्हणतो, तसं ओझोनला O3 असं म्हणतो, म्हणजे यांचा फॉर्म्युला आहे. हे ओझोन पृथ्वीला सूर्यकिरणापासून वाचवतो. आपली त्वचा रोग व्हायची वाचते याच्यापासून. हे कशामुळं? पर्यावरण जर संतुलित राहिलं तर ते सुरक्षित राहतं. आणि यावर्षी उन्हाळ्यात आपण सोशल मीडियाच्या रील्समध्ये बघितलं असेल, लोक गच्चीवर येऊन, रस्त्यावर येऊन अंडे फोडून त्याचं आमलेट बनवत होते. एवढं भयानक तापमान वाढलेलं होतं. जर आपण वेळीच सुधारलो नाही, एक ना एक दिवस आपलाही आमलेट होईल. मी असं काय म्हणतो माहीत आहे का? कारण अमेरिका, ऑस्ट्रेलियासारख्या देशातील लाखो एकर जंगलं हे वणव्यामुळे, म्हणजे तापमानातील झालेल्या वाढीमुळं जे वनात आग लागते त्याच्यामुळे ते बेचिराग झालेले आहे. जमीन, जंगल, पाणी, हवा यांचं संवर्धन करीत प्रदूषणाला रोखत पर्यावरण जनजागृतीसुद्धा करणे महत्त्वाचं आहे. पर्यावरण जनजागृती मला तर जैन धर्माच्या शिकवणीतून दिसून येते, कारण जैन धर्माचे 24वे तीर्थकार भगवान महावीर यांनी असं म्हणलेलं आहे की माणसाने माणसाची हत्या करणे ही एक हिंसाच आहे, ती करू नये. तसंच वृक्ष आणि वेलींना इजा पोचवणं ही एक हिंसाच आहे. पर्यावरण जनजागृतीविषयक जगभरात अनेक चळवळी, आंदोलनं झाली. जसं की आपल्या भारतात chipko, आपल्या भारतातील उत्तराखंड राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये तिथल्या स्थानिक महिलांनी वृक्षतोड होऊ नये म्हणून वृक्षालाच मिठी मारायला सुरुवात केली. यालाच chipko हे आंदोलन म्हणतात. आणि या विशेष म्हणजे या चळवळीचं नेतृत्व तिथल्या स्थानिक महिलांनी मोठ्या प्रमाणावर केलं. आणि या चळवळीला मार्गदर्शक हे सुंदरलाल बहुगुणा यांनी दिलेलं आहे. आता नुकताच IPLचा हंगामा संपलेला आहे. क्वालिफायरच्या सामन्यापासून प्रत्येक निर्धाव चेंडूवर 500 झाडं लावण्याचं वचन BCCI आणि टाटा ग्रुपने दिलेलं आहे. आता भारतात कुठं लावतात हे माहिती नाही, पण चांगलं काम करतात ते. तसंच अनेक चळवळीतून आपण शासनासोबत जनतेनेही अशा पद्धतीने पर्यावरणाचं संवर्धन आणि संरक्षण केलं पाहिजे, तरच आपण येणाऱ्या आपल्या भावी पिढीला अधिक चांगलं पाणी, हवा, जमीन, जंगल, निसर्ग देऊ. आपण शाळेत असताना आपल्या शाळेत एक शाळेत भिंतीवर लिहिलेलं असायचं, झाडे लावा झाडे वाचवा. याचं कारण हे आज दिसून येते. फक्त झाडे लावून भागत नाही, ते झाडं वाचवलंही पाहिजे. मित्रांनो, आपण भलत्याच गोष्टीकडे लक्ष देतो. आपकी बार 400 पार, 500 पार, ते होतील तेव्हा होतील, पण प्रत्येकाने एक एक झाडं नाही जर लावली तर मग पुढच्या वर्षी तापमान हे 50 अंश डिग्री सेल्सिअस पार नक्की होणार. याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.